छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिथे अठरा पगड जातीच्या स्त्रियांचा सन्मान केला, त्या पाचडच्या राजमाता जिजाऊ यांच्या पवित्र समाधीस्थळी मावळा जवान संघटनेच्या वतीने शेकडो महिलांना साडी चोळीची भाऊबीज भेट देऊन राजमाता जिजाऊ यांना मानवंदना देण्यात आली. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाड येथील राजमाता जिजाऊ यांच्या समाधी व परिसरात मावळा जवान संघटनेच्या वतीने भाऊबीजेच्या दिवशी आकर्षक फुलांची सजावट, रांगोळी काढली होती. शेकडो पणत्यांच्या दीपोत्सव परिसर उजळून निघाला होता. मावळा जवान संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय महाराज तनपुरे व कार्यवाहक रोहित नलावडे यांच्या हस्ते पारंपरिक रिवाजात राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचं पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. हर हर महादेव, जय जिजाऊ, जय शिवरायांच्या जयघोषाने पारंपरिक लोकगीतांनी परिसर दुमदुमून गेला होता. पाचाड, रायगडवाडी, माणगाव, महाड, पोलादपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आदी ठिकाणच्या तीनशेहून अधिक कष्टकरी महिलांचा साडी चोळीची भेट देण्यात आली. अनोख्या भाऊबीज भेटीने महिला भारावून गेल्या. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक दत्ताजी नलावडे यांनी आपल्या व्याख्यानातून राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मानव कल्याणकारी कार्य, महान त्याग, प्रखर राष्ट्रीय बाणा आणि विद्वत्तेचा महिमा सांगितला.
माता जिजाऊ मा साहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मा साहेबांचा. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मा साहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मा साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी राजे झाले वीर. दासीची बाई लक्ष्मीबाई एक होती ना, दासीची बाई लक्ष्मीबाई एक होती ना. कालच्या तिथी पुत्र पाठीशी कमरेला तलवार, स्वतंत्राचे निशाण आम्ही नाही सोडणार, भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार. जिजामातेच्या पुण्यभूमीवर पाचड आमचे गाव, जिजामातेच्या पुण्यभूमीवर पाचड आमचे गाव, पाचड आमचे गाव, आम्ही भगवा झेंडा लाव. पाचड आमचे गाव, आम्ही भगव्या झेंडा लाव. छत्रपतीचे निशाण आम्ही नाही सोडणार, भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.